सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारीचे निराकरण तातडीने व्हावे यासाठी केंद्र शासनाने Good Governance Week 2024 हा सप्ताह महापालिका स्तरावर राबवण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार महापालिका कार्यक्षेत्रामध्ये दिनांक 19 ते 24 डिसेंबर 2024 या कालावधीत सदर अभियान राबवण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. केंद्र शासन प्रशासन गाव की ओर अभियान राबवण्याचे निश्चित केलं असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून हे अभियान प्रभावीपणे राबवण्यात येणार असून ठाणे महानगरपालिकेने देखील याची पूर्वतयारी केली असून 19 डिसेंबर ते 24 डिसेंबर 2024 या कालावधीत दर दिवशी सकाळी 11 ते 1 या वेळेमध्ये नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये हे शिबिर आयोजित केलं आहे. तर नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, तसेच नागरिकांनी सार्वजनिक कामांबाबत असलेल्या तक्रारी, समस्या अथवा सूचना महापालिकेकडे सादर करावयाच्या आहेत. या तक्रारींचे निराकरण महापालिकेच्या माध्यमातून प्राधान्याने करण्यात येणार आहे.